नमस्कार मित्रांनो, मार्च महिना संपत आलेला आहे आणि आर्थिक वर्षामध्ये फक्त आता 13 दिवस बाकी राहिले आहेत. तर त्यापूर्वी तुम्हाला काही महत्त्वाची कामे करायची आहेत ती जाणून घेणे गरजेचे खूप आहे. तर 31 मार्चच्या नंतर हे कामे करायला जात असाल तर तुमच्यासाठी अडचणी निर्माण होऊ शकतात किंवा तुम्हाला काम करण्यामध्ये वेळ निघून गेलेला असेल आणि ती काम तुमची होणार नाहीत. त्यामुळे कोणती कामे 31 मार्चपूर्वी तुम्ही करून घ्यायची आहेत ते आम्ही या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत मित्रांनो. त्यामध्ये सर्वप्रथम आहे आयकर बचत, म्हणजे इन्कम टॅक्स म्हणजे बचत केली जाणार आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम मुद्दा येतो तो आयकर बचतीचा. आयकर बचतीच्या संदर्भामध्ये तुम्हाला माहीतच आहे की 31 मार्च ही शेवटची तारीख आहे इन्कम टॅक्स फाईल करण्याची आणि तुमच्या उत्पन्नावरचा टॅक्स तुम्हाला वाचवायचा असेल तर तुम्ही 31 मार्चपर्यंत हे काम करून घेऊ शकता. त्यानंतर केलेले काम आणि तुम्हाला जो काही टॅक्समध्ये फायदा होणार आहे किंवा सूट मिळणार आहे ती मिळणार नाही. त्यामुळे तत्पूर्वी हे काम करून घेणे गरजेचे आहे. नंबर 2 मुद्दा आहे तो फास्टॅगचा आहे. फास्टॅगची KYC पूर्ण करणे 31 मार्च 2024पर्यंत. फास्टॅग जर तुम्ही KYC केली असेल तर तुम्ही KYC पूर्ण करून घ्यावी. त्यानंतर फास्टॅग तुमचा ब्लॅकलिस्ट केला जाऊ शकतो किंवा तसेच तो चालणारही नाही. फास्टॅगमुळे तुम्हाला सहजरित्या टोलवरून जाता येते, म्हणजेच महामार्गावरील टोल गोळा करण्यासाठी सरकारने बनवलेली ही इलेक्ट्रॉनिक पद्धत आहे आणि या पद्धतीचा बँक खात्याशी किंवा प्रीपेड कार्डशी जोडलेल्या कारच्या स्क्रीनवरून RFID तंत्रज्ञान वापरून पैसे कापले जातात. तर नंबर 3 आहे SBI अमृत प्लस. हे बघू मित्रांनो, SBI अमृत प्लस योजनेचा लाभ घेण्यासाठी अंतिम मुदत. SBI अमृत कलश योजना ठेवीदारांना चांगला नफा मिळवून देणारी योजना आहे. या योजनेमध्ये जे लोक पैसे गुंतवणूक करतात अशा लोकांना 7.10% व्याजदर मिळते. तसेच जर तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल तर 0.5% वाढीव व्याजदर मिळतो. तसेच एकूण परतावा हा 7.60% इतका मिळतो. तर या योजनेमध्ये अर्ज करण्यासाठी तारीखसुद्धा 31 मार्च आहे आणि त्या अगोदर तुम्ही अर्ज केला तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळू शकतो, त्यानंतर योजनेचा लाभ मिळू शकत नाही. तर मित्रांनो, नंबर 4 आहे आधारचा अपडेट करून घेणे गरजेचे आहे. आधार कार्डच्या बाबतीमध्ये पण फार मोठी अपडेट आहे की UIDAIने आधार अपडेट करण्यासाठी मोफत चालू केलेली योजना ही आता 31 मार्चला बंद होणार आहे. तुम्ही घरबसल्या सहजपणे तुमचे आधार कार्ड ऑनलाईन अपडेट करू शकता. तुम्ही आधार केंद्रावर गेला तर तुम्हाला आधार कार्ड अपडेट करण्यासाठी शुल्क भरावे लागते. त्यामुळे मोफत योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला 31 मार्चपूर्वी आपल्याला आधार कार्ड अपडेट करावे लागणार आहे. तर नंबर 5 आहे SBI विशेष ठेव योजना. SBI विशेष ठेव योजनाची अंतिम तारीख 31 मार्च 2024 आहे. SBI we care योजनेचे अंतिम तारीख 31 मार्च 2024 आहे. या योजनेमध्ये सुद्धा गुंतवणूक करून चांगला नफा मिळवता येत असतो. तसेच 5 ते 10 वर्षाच्या कालावधीसाठी ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा चांगला फायदा मिळतो. या योजनेमध्ये गुंतवणूक करण्याची अंतिम तारीख ही 31 मार्च 2024 आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.